आजचा नाश्ता अतिशय टेस्टी आणि सॉफ्ट असणार आहे. लहान मुलांचा तर हा नाश्ता फेवरेट होऊन जाणार आहे. तसंच वयोवृद्ध माणसं असतील ना, ज्यांना व्यवस्थित चावता येत नाही, ते देखील ह्यांना हा नाश्ता आवडीने खातील, कारण इतका सॉफ्ट हा नाश्ता झालेला आहे. तर हा नाश्ता कसा तयार केला आहे तर चला पटकन बघूया. आता इथं बघा गॅसवरती पॅन ठेवला आहे, नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, तसंच बटर टाकलं आहे. नंतर तेल आणि बटर गरम झाल्याच्यानंतर मोहरी टाकली. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एकदम बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकली, तसंच बारीक कट केलेला कढीपत्ता आणि चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करायचे. नंतर त्याच्यामध्ये टाकायचे दीड वाटी पाणी. तर इथं आपण एक वाटी रवा घेतला आहे, त्याकरता आपण इथं दीड वाटी पाणी वापरलं आहे. आता या पाण्याला उकळी आपल्याला काढून घ्यायची. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकले आणि आता मिक्स करून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटांमध्येच पाण्याला मस्त उकळी आली. आता काय करायचं, हा एक वाटी रवा घेतलेला आहे ना, तो एका हाताने टाकायचा आणि दुसऱ्या हाताने चम्मचने फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, याच्यामध्ये गुठुळ्या तयार होत नाहीत. तर आपल्याला एकदम सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे याचा. तर एक दोन ते तीन मिनिटात मस्त याचा डो तयार व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. खूप छान डो तयार झालाय. आता याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि एक सहा ते सात मिनिटं आपल्याला असंच सोडून द्यायचंय. सात मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढून घेतले. रवा बघा मस्त फुललाय. आता याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की मग आपल्याला याला हाताने मस्त मॅश करून मळून घ्यायचे. जास्त आपल्याला याला थंड करून न घेता आता इथं मी बघा थोडंसं गरमच आहे तर मळून घ्यायला सुरुवात केलेली आहे. अगदी सॉफ्ट डो याचा तयार होतो. तर इथं बघा मस्त डो तयार झालाय. आता याच्यात छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. बघा किती सुंदर दिसतायत ना. अगदी सोपा नाश्ता आहे आणि चवीला खूप मस्त. याच पद्धतीने आता बाकीचे सर्व बॉल तयार करून घेते मी. तर इथं आपले बॉल झालेले आहेत रेडी, खूप मस्त. आणि आता याला वाफवायचं आहे. तर एक पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, नंतर त्याच्यावरती एक चाळणी ठेवली. चाळणीला मी तेल लावलेलं बरं का. आता त्याच्यावरती हे बॉल ठेवायचे आणि एक दहा ते बारा मिनटं या बॉलला वाफवून घ्यायचे. दहा ते बारा मिनटानंतर याच्यावरचं झाकण काढले मी आणि बघा किती सुंदर बॉल तयार झालेले आहेत. खूप मस्त नाश्ता हा तयार झाला आहे बघा. अगदी ट्रान्सपरंट हे बॉल दिसत आहेत, खूप मस्त आणि सॉफ्ट पण खूपच झालेले आहेत. आता याला थंड करून घ्यायचे आणि नंतर एक पॅन ठेवायचा आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, चिरून घेतलेला कढीपत्ता आणि तीळ.
त्याचबरोबर कुटून घेतलेली लाल मिरची. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि या फोडणीमध्ये हे तयार करून घेतलेले रव्याचे बॉल टाकून द्यायचेत. एक दोन ते तीन मिनटं गॅस बंद करून आपल्याला याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. आता या फोडणीमध्ये मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना या नाश्त्याचा स्वाद इतका सुंदर आणि इतका मस्त लागतो ना, खूपच छान. आता याच्यावरती चिरलेली कोथिंबीर टाकायची, पुन्हा एकदा याला फिरवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. अतिशय टेस्टी नाश्ता आपला झालेला आहे तयार. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते. खरंच खूप सुंदर लागतो आणि अगदी सॉफ्ट असा आहे. आता एक टेस्ट पण करून तुम्हाला दाखवते. तर खरंच खूप छान झालेला. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यासच लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.